Hi friends.
Hi friends,
मी मयुरी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मँगो मस्तानी. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून याची पीस आपल्याला कट करून घ्यायचे आहे आणि कशा पद्धतीने कट करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतेच. आणि आजची रेसिपी खूप टेस्टी असणार आहे. आणि इथे बघा, मी अशा पद्धतीने आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याला मध्ये लांब कट करून घ्यायच्या अशा, हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे मग हे पीस आपल्याला काढायला सोपे जातात. तुम्ही चमच्याने पण काढू शकतात किंवा चाकूने पण काढू शकतात. अशा पद्धतीने सर्व आता हे मी पीस तयार करून घेते मँगोचे. आणि ह्या फोडी आपल्याला आता इथे तयार करून घ्यायच्या आहेत पूर्ण अशाच पद्धतीने करून घ्यायच्या. आणि तुम्हाला जर आंब्याची वरची साल काढून आणि मग आंब्याचे फोडी कट करून घ्यायचे असतील तरी चालेल, तशा पद्धतीने केले तरी चालेल आणि अशा पद्धतीने केलं तरी चालेल. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आणि ह्या सर्व फोडी आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि सोबतच याच्यामध्ये मी दोन चमचे साखर टाकून घेतली आणि इथे आपल्याला एक ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. आणि दूध मी इथे कच्चं वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला आईस्क्रीम टाकून घ्यायची आहेत. आणि ही पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीम मी इथे यूज केलेली आहे. आणि दो दोन स्कूप आपण ही यूज करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आईस्क्रीम टाकल्यामुळे मँगो मस्तानी एकदम छान टेस्टी लागते खाण्यासाठी. आता हे आपण मिक्सरला फिरून घेऊया. आणि मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्युरी आपली इथे तयार झालेली आहे. कलरही एकदम छान आलेला आहे. आणि आपण याच्यामध्ये पिस्ता आईस्क्रीम टाकली तरीही आपल्या मँगो मस्तानीचा कलर इथे चेंज नाही झाला. आणि ग्लासमध्ये मी आता बारीक आंब्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत थोड्याशा. आणि आता आपण तयार केलेलं हे शेक याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि परत आता आपल्याला वरतून याच्यावरती आईस्क्रीम टाकायचं आहे. आणि तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि इथे तुम्ही आईस्क्रीम तुमच्या आवडीनुसार कोणत्याही फ्लेवरची वापरू शकता. इथे मी पिस्ता फ्लेवर वापरलेला आहे. आणि याच्यावरती थोड्याशा आता आपण मँगोच्या फोडी पण टाकून घेऊया. आणि याच्यावरती तुम्हाला जर बदाम कट करून टाकायची असेल तर टाकू शकता, पिस्ता पण टाकू शकता. पण मी इथे टाकलेला नाही, कारण माझा मुलगा नाहीच बोलत होता टाकायला, त्यामुळे मी काही टाकला नाही याच्यामध्ये काजू आणि बदाम. आणि आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय bye.
Bye bye.